संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि नेहमीप्रमाणे भूक लागलेली आहे मला. तर म्हटलं ठीक आहे, चला काहीतरी खाऊया. तुम्हाला माहिती आहे, म्हणजे आम्ही संध्याकाळी एकतर भेळ करून खातो, नाहीतर पोहे खातो त्यात दूध घालून. तर ते कसे पोहे खातो तुम्हाला माहिती आहेत, पण पुन्हा एकदा पोहे करून ठेवलेले असतात. तर असे आपण या पोह्यांचं असं आहे, एकदा खाऊन पोट भरतच नाही, तोंडाला चाळवल्यासारखं होतं. कधी एकदा आणि जरा खाऊ आणि एकदा खाऊ असं होतं. काही जण याच्यात दही घालून खातात, काही जण याच्यात ताक घालून खातात. आम्हाला याच्यात दूध घालून खायला आवडतं, गार दूध थोडंसंच घालायचं. आणि तुम्ही विचारता हे पोहे आता कधी तीन चार दिवसापूर्वी करून ठेवलेले आहेत, मग तुम्ही मला विचारता की हे पोहे वातड होत नाहीत का? नाही, ते पोहे असे तोंडात घातल्या घातल्या विरघळतात, त्यामुळे वातड वगैरे काही होत नाही. ते कुरकुरीत करायचे नाहीत, ते शिजवायचे नाहीत, ते भाजायचे नाहीत, उन्हात ठेवायचे नाहीत, काही करायचं नाही. फक्त गार केलेली फोडणी फोडणी करायची, ती गार करायची आणि मग ती ह्या पातळ पोह्यांमध्ये घालायची. पोहे अगदी पातळ असतात, ते पातळ पोहे सगळीकडे मिळत नाही, शोधावे लागतात. काय ग बोल.
तुमची तब्येत बरी नाही?
ओ नाही ना, माझी तब्येत बरी नाही ना, मग काय करायचं?
तर म्हणलं तब्येत का?
तब्येत विचारायला आली होय माझी, काय करावं ग बाई पिल्लो.
आणि मगाशी बी आलतो.
होय, हम्म, तू माझी तब्येत विचारायला आलीस, Thank you.
हम्म. वय. Card घ्या.
हम्म,
कार्ड द्यायला आलतो मगाशी.
द्या कार्ड द्या, कसलं कार्ड द्यायला आलाय? Okay, thank you. कुठं सेल लावलाय?
शे ते टेम्पोवाला आलता, आम्ही त्याच्या पाठीमागे जाऊन जाऊन आणि मी पण.
<laughs> टेम्पो आलाय ना.
आणि मग तो असं असं करायचा.
होय, मग त्याच्याकडे असं असं केलं होय.
मी म्हणलं असं असं.
बर, मग तुम्हाला काहीतरी खायला देऊ? मज्जा मज्जा नको.
नको.
कशी ग पोरं बाई, गोड गोड नको म्हणणारी पोरं पहिल्यांदाच बघितली.
हिमानी बोलवतात खरं.
तिचं हिमानी नाव आहे खरं, बिट्टी आहे होय तू. तू बिट्टी होय, बिट्टी बिट्टी. काय स्मार्ट पोरी आहेत. हां, माझी तब्येत विचारायला आलेत बघा.
ते बी छोट्या छोट्या सायकलवर.
हो, एवढे एवढे शाळेत बरं काय, आणि माझी तब्येत विचारायला आलेत.
नाही, माझी एवढी सायकल आणि तिची एवढी सायकल.
सायकलवर आलात मगाशी सायकलवर आला पावसात तुम्ही?
पावसात नाही, मी तो अभ्यास करायचो. होय.
होय, बर बर बर. तुम्हाला काहीतरी खाऊ देते काय आता, थांबा जरा. तुमचं ज्ञान आहे होय तुम्हाला, हुशार आहे की. हे घ्या,
मी तर युट्यूबला होतच
उजव्या हाताने घ्यायचं. धरा धरा.
मी तर युट्यूबला होतच बघतोय.
अभ्यास पण करायचा काय?
आणि अभ्यास होता काय मम्मीच्या मोबाईलला आणि मम्मीचाच मोबाईल खराब झालाय.
होय, मम्मीचा मोबाईल खराब झालाय, मला मगाशी फोन लागला नाही मम्मी. लहान मुलांना काय गोड बोललं की झालं, प्रेम लागतंच लगेच, बाकी काही नाही मुलांना. <laughs> शेजारीच राहतात. काकी काकी, शिरा आला याचा शिरा. <laughs> लगेचच खायचं असतंय ते, पण आमची गँग आली ना त्यामुळं. चला आता आज सगळं शिल्लक आहे सकाळचं. थोडा भात शिल्लक आहे, भाजी शिल्लक आहे, आमटी थोडीशी शिल्लक आहे, चपाती अर्धवट शिल्लक आहे. काय करूया आता? काहीतरी एखादा भाताचाच प्रकार करून टाकू. आलेले आहेत साडेसात. आता चहा प्यायचा मूड आलेला आहे, प्रचंड मूड आलेला आहे. तर मी आता चहा करणार आहे इन my favourite भांडा. This is माय काळा काळा भांडा आणि ह्या भांड्यात मी आता करणार आहे मस्तपैकी चहा. तर मला असं वाटलं होतं की आज आता गवती चहा वगैरे घालावा का काय, पण नाही, असू दे, माझ्याकडे चहा मसाला आहे तर तोच घालते आता. हा बघा, मी चहा मसाला करून ठेवला आहे. हे बघा चहा मसाला, हे बघा एवढंसं तर चहा करायचा आहे. मग चहा मसाला एवढा ढीगभर झाला. ह्याच्यामध्ये मी काय काय घातलं माहिती आहे का? दाखवू का वास किती. त्याच्यात दालचिनीचा वास आहे, लवंगेचा वास आहे, काळ्या मिरीचा वास आहे. मस्त मन प्रसन्न झालं. हा आता चहात घातल्यावर तर किती मस्त लागेल. दालचिनी, लवंगा, काळे मिरी एवढ्या तीन वस्तू आहेत. चौथी पण काहीतरी घातले होते, वेलदोडा <laughs> घातले होते मला आठवते. मी आता एवढं करून ठेवलेलं आहे, पण ह्यालासुद्धा जवळजवळ मला वाटतं की साठ रुपये लागले मला एवढं करून ठेवायला. साठ रुपयेचा आहे, एवढंच आहे खरं तो.
तर ठीक आहे, असू दे. आता चहा करत करत मी किती कामं करणार आहे तुम्हाला दाखवते. इथं भात लावायचा आहे म्हणून तांदूळ काढून ठेवलेले आहेत. इथं चहा पावडर काढून ह्याच्यात ठेवलेली आहे. आणि आज ह्या चहा पा ह्याच्यावरती पॅकेटवरती हा डबा आलेला आहे, त्यामुळे अशी तीन पाकिटं लगेच घेऊन टाकली, कारण हे डबे आहेत ना हे फारच उपयुक्त आहेत. म्हणजे फ्रीजमध्ये काही ठेवायचं असेल तरी आहे, कुणाला काहीतरी द्यायचं असेल तरीही आहे, फार उपयुक्त, एअरटाईट आहेत, मस्त आहेत. दूध तापवणार आहे आता. आणि तेलाची किटली स्वच्छ करून आलेली आहे, तर आता तेलही काढून ठेवते. म्हणजे एक चहा करता करता ती गोष्टी करत असतो. आणि म्हणून मी तुम्हाला म्हणत असते, गृहिणी म्हणजे ह्या सगळ्या किचन क्वीन. काय कामाचं व्यवस्थापन करतात सगळ्याच गृहिणी, आणि गृहिणींना म्हणून मी किचन क्वीन म्हणत असते. आणि गृहिणींनी माय किचन माय रूल असंच वागायचं. मग तुम्ही म्हणाल हा पसाराच का, हेच का, हे येवच का, ते तेव्हाच का, ते तसं काही नाही. माय किचन माय रूल हे आमचं असंच असणार पसारा. स्त्रियांनी स्वतःचं साम्राज्य आहे तुमचं, त्यामुळे कुणाचं काही ऐकायचं नाही. ऐकावे जनाचे करावे मनाचे, बरं का, अजिबात विसरू नका. उगाच लोकांचं मनावरती घ्याल, हे असं वागा तसं वागा ढीगभर म्हणत असतात. हू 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 म्हणायचं ना, आपल्याला जे वागायचं तेच आपण वागायचं, कारण की तुम्ही किचन क्वीन आहात. प्रत्येक गृहिणी ही किचन क्वीन आहे, कळलं का? चहाचा मस्त वास सुटलेला आहे, जरा मुरू दे क्षणभर. आणि दूध तापवायला ठेवलेलं आहे, कारण की ताज्या दुधाचा ता चहा हा प्यायलाच पाहिजे नाही का. संध्याकाळच्या वेळेला तुम्हाला सांगते की संध्याकाळच्या वेळेला मी का दूध तापवते, की हे आत्ता दूध तापवलं ना की उद्या सकाळपर्यंत त्याला मस्त साय येते. आणि आत्ता जरी सात वाजता साडेसात वाजता आपण दूध तापवलं तरी रात्री झोपताना दहा वाजता एकदा आपण ते तापवूनच मगच झोपायचं बरं का, म्हणजे तसंच ठेवायचं नाही सकाळपर्यंत, नाहीतर ते नासायची शक्यता असते. आणि मस्त आत्ता रात्रीसुद्धा साय काढायची, सकाळीसुद्धा साय काढायची, मस्त साय निघते. तुम्ही मला विचारता किती घेता दूध, अर्धा लिटर दूध पुष्कळ होतं आम्हाला, मांजराला, दह्याला, ताकाला, सगळ्याला मिळून अर्धा लिटर दूध खूप जास्त होतं, खूप जास्त. मस्त चहा, वाव, अतिशय मस्त वाटलं चहा पिताना, मस्त मस्त मस्त. लवंग, दालचिनी, काळे मिरे आणि वेलदोडे, काय स्वाद लागलाय तुम्हाला सांगते. वाह क्या बात आहे, खूप सुंदर.
आनंद आनंद म्हणतात ना ते ह्यालाच. एवढ्या अंधारात मी का आली आहे माहिती आहे का? गार्डनमध्ये चालली आहे मी. अंधार आहे आत्ता पूर्ण म्हणजे पूर्ण म्हणजे पूर्ण. आणि मला या आणि काय पाहिजे तुम्हाला सांगते. हे बघा, अंधारा अंधारात हे बघा, मला पाहिजे कढीपत्ता. आत्ता मला जरा हवाय रात्रीला कढीपत्ता. देवा, वनस्पती देवता, कढीपत्ता देवता नमस्कार. हे बघा काय वास आहे सुंदर. वाव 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 वाव. भाजीवाले मामा आलेत. बिनस आहे नाही? बिनस आहे ना?
ये मूंग है शायद, नहीं.
नाही, चवाळी आहे वो. मला वाटलं बिनस आहे का, मला जरा बिनस हवा होता.
बिनस होलसेल, होय, होलसेलला दोनशे रुपये किलो आहे बिनस.
पडवळ आलाय की आज. कोण बिनस?
अजून वेळ आहे.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, असू दे.
भेंडी तीस काढा.
छान आहे खरं, तोंडली पण मस्त, तोंडली भात करायला.
फोर व्हीलर आ रहे क्या?
गाडी आ रहा है गाडी, चलो.
इधर ही आ रहे हैं.
मी आपला दूध ठेवून हिंडून आली आहे जाऊन बाहेरून, तरी बारीक होतं म्हणून बरं. आयुष्यपट माझं दूध हे गेलंच असतं. काय वेडेपणा, असं बायका विसरतो आपण. पण तरी मी म्हणते ना, देव खरोखर आहे ते यालाच म्हणायचं. बघा. <laughs> ए नाहीतर आता सगळं ते आवराआवरी आणि दूध वाया गेलं असतं, माझी साय वाया गेली असती. ठीक आहे, करा. आज आम्ही आमच्या भगवंताला दूध बघणे काम लावलं होतं. बघा काय काय. आज आपल्याकडे कोबी आहे, तर कोबी भात लावूया काय आपण? कोबी भातच करूया. आणि मला ही कढीपत्ता मी एवढा काढला आहे कारण की मला पुढच्या आठवड्यासाठी फोडणी पूर्ण करून ठेवायची आहे, म्हणून आत्तासुद्धा वापरायला मला फोडणी लागेल आणि पुढच्या आठवड्याला, कारण मला मुरलेली फोडणी लागते, चविष्ट बेस्ट, त्यामुळे मी एवढा कढीपत्ता काढलेला आहे. एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. आता आपण हा धुवून घेऊया. आत्ता भाजीवाले मामा आलेत बघा, संध्याकाळी रात्री आठ वाजता बरोबर येतात, म्हणजे सकाळी आठपासून रात्री आठपर्यंत कितीतरी जण येत असतात. आणि तुम्ही मला म्हणता ताजी भाजी लावा, ताजी भाजी लावा बागेमध्ये, कशाला लावायची, ही इतकी ताजी येते इथं दारासमोर. आपण आता ही भरपूर तेलाची फोडणी करून ठेवतोय. माय फेवरेट भांडं फॉर फोडणी, हां हेच आपण भांडं फोडणीला वापरतो वर्षानुवर्षे, पारंपरिक भांडं.
म्हणजे आपण ते म्हणतो हेरिडिटरी, ते हेरिडिटरी भांडं. तर आता मी गॅस बंद करते आणि आता याच्यात मला आता काय काय टाकायचं ते मी सर्व टाकून घेणार आहे. तुम्हाला माहिती आहे मला खूप सारं शेंगदाणे लागतात, खूप सारे, खूप सारे म्हणजे खूप सारे शेंगदाणे. होलसेलमध्ये शेंगदाणे, त्यानंतर त्या होलसेलमध्ये शेंगदाणे टाकल्यावर त्यामध्ये होलसेलमध्ये हळद, कारण एवढी आहे ना, प्रचंड आहे ती, आठ दिवस पुरेल एवढी आहे ना पुढचे. तर हे हळद, थोडंसं जिरं पण टाकून देऊ, काय त्याच्यात एवढं मोठं लागेल चव चांगली, चोट चोट चोट. आणि हे हिंग, ओके, भरपूर होलसेलमध्ये हिंग. आणि आता ताड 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 वाजणार आहे ते म्हणजे हे बघ, सगळं ह्याच्यात टाकलं. आता हे सगळं आपली ही फोडणी आता मस्तपैकी गार होऊ द्यायची आणि तोपर्यंत एकीकडे आपण भाताची तयारी करून घेऊ. मी आता यामधली फोडणी या कुकरमध्ये थोडी ट्रान्सफर केलेली आहे आणि यात मी आता हे भिजवलेले तांदूळ, हे कोबी, हा कांदा उभा उभा चिरला आहे, लसणाचे चार पाकळ्या, थोडीशी मिरची, कारण मी वरनं तिखट पण घालणार आहे, आणि हे असं आलं असं तुकडे तुकडे सगळं टाकणार आहे. तर हे आधी टाकते त्याच्यात आणि मग बोलते. पण बोलता बोलता एक गोंधळ केलेला आहे, त्यामुळं पुन्हा मला आता थोडंसं रिमेक करावं लागणार आहे. म्हणजे ह्याच्यात मी विसरून पाणी टाकून दिलं तांदळात, आधीच तांदूळ टाकले. खरं तर मला त्या फोडणीमध्ये हे सगळं ता टाकणं फार आवश्यक होतं. तर मग मी आता काय करणार, ह्याच्यातले थोडंसं तेल घेणार, असं हे तेल घेणार, यात घालणार थोडंसं तेल, जास्त काही गरज नाही कारण ऑलरेडी आपण तेल घातलेलं आहे. तर हे थोडंसं तेल घेणार आणि आता यामध्ये मी आता या सगळ्या गोष्टी टाकून देणार. जरा तेल, हां, हे असं सगळं टाकणार आता याच्यात, कारण थोडंसं मला फ्राय करायचं होतं आणि मी व्हिडिओच्या नाद्यामध्ये सगळं फिसकटलं काम माझं. मग काय करायचं, मग काय एवढं टेन्शन घ्यायचं नाही हां, तसं काही झालं तर बिंदास्त राहणे का, यालाच म्हणायचं स्वयंपाक. मोजून मापून करणे नाही, टेन्शन घेणे नाही, डोक्यात आधी काही ठरवणे नाही, कळलं का? काही ठरवायचं नाही, मी असं करणार आहे का, मी तसं करणार आहे का, काही नाही, जे वाटेल ते करत बसायचं आणि खाऊन करून खायचं. तर आता याच्यामध्ये मी थोडंसं हळद घालते, आपण मीठ विसरणार आहे हां शंभर टक्के. हळद घातली, थोडंसं मी याच्यातच मी आता तिखटही घालते.
ठीक आहे. हे बघा छान दिसायला लागलं ना, जरासं तिखट घातलं मी याच्यात. आणि एक मिरची तर आपण तिकडे मगाशीच घातलेली आहे. तर आता म्हणून सगळ्या गोष्टी ना अशा काढून ठेवायच्या. माझ्या लक्षात आलं आता की यातलं माझं मिसळण्याच्या डब्यातलं माझं मीठ संपलेलं आहे, त्यामुळं मी विसरले असते, पण ठीक आहे असू दे, मीठ ठेवलं आहे मी वेगळं काढून. तर आता मीठ तर आपण घालूच, पण हे बघा हे जरासं फ्राय केलं आहे, फार नाही फ्राय करायचं. आणि आता ह्याच्यात कोबी टाकायचा. हे असलं चिटकू पिटकू करायची ही भांडी इंटरनॅशनल भांडी आहेत, तुम्हाला माहिती आहे काही, शोधून सापडायची नाहीत तुम्हाला. आणि खरोखर आपल्याला जो घाट पाहिजे असतो ना भांड्यांचा, तो शोधून सुद्धा सापडत नाही. मला एक प्रकारची कढी हवी, कढई हवी आहे, जी माझी काळी काळी आहे ना, तेवढीच मला स्टीलची हवी आहे, पण मला मिळेच ना झाली तेवढी. ती जेव्हा मिळणार तेव्हाच मी कढई बदलणार, तोवर नाही. मला जे हवं ते मिळेपर्यंत <clears throat> मी आधीचं बदलत नसते. त्यामुळे मला त्याच मापाची तशाच स्टाईलची कढई पाहिजे. कढया मिळत आहेत पण आडव्या मिळत आहेत, <clears throat> pan पॅनसारख्या मिळत आहेत, पॅनसारख्या. हे बघा, हे मला हे असं करायचं होतं. तर ठीक आहे, तोपर्यंत इकडे आपण आठवणीने मीठ घालून घेऊया. जास्त नाही घालावं लागणार आहे मला मीठ, मला माहिती आहे थोडंसं, कारण की भातच थोडा आहे ना. हां, आणि इतर काय काय घालायचं हेही मी तुम्हाला सांगते. हे बघा, हे आपलं आता ऑलमोस्ट मला जसं पाहिजे तसं झालेलं आहे. ओके, ठीक आहे. मग आता हे आपण हे उतरवूया. उतरवलं, ठीक आहे. आता आपण याला चढवूया वर, खालचं काढूया, नाहीतर डुगडुग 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 होतं आहे. हे बघा, हां ओके, हे असं चढवलं. याच्यात सकाळची लेफ्ट ओव्हर, सकाळची लेफ्ट ओव्हर म्हणायचं नाही, शिळी म्हणायचं नाही याला, सकाळचीच आहे. थोडीशीच आमटी होती ती घातली. आणि काय काय आहे तुम्हाला सांगते. माझ्याकडे इथे थोडंसं वांगं उरलं आहे, तर मग मी मला हे एवढं लागणार नाही आहे भा चपातीला, तर मग मी थोडं वांगं घालणार याच्यातच. ओके, त्यातलंच यातलाच जरा चना मसाला आहे, तर ह्याच्यात मसाला ढीगभर आहे ना, चणे पण आहेत, तर मग हे पण आपण थोडंसं याच्यात ढकलून देऊ. हे बघा, असं हे ढकलून देऊ. बघा किती टेस्ट बेस्ट येईल, टेस्ट किती फर्स्ट क्लास येणार आहे तुम्हाला काय सांगू. आणि हे सगळं ह्याच्यात घालून टाकू आत्ता आपण केलेलं. आलं लक्षात? म्हणजे आपण मिक्स व्हेज म्हणतो का नाही, तसं हे मिक्स भात, मग त्याला बिर्याणी म्हणा, pulaw म्हणा, काय वाटेल ते म्हणा, पण अतिशय दिसायला तर देखणं दिसायला लागलं आहे आणि चवीला तर महाभयंकर होणार आहे ते, मला माहिती आहे, सुंदरच होणार आहे, बेस्ट बेस्ट. तर चला आता झाकण लावूया. पाणी घातलेलं आहे व्यवस्थित. तर बघूया आता कसं कसं होतंय. एक दोन शिट्ट्या काढूया फक्त, ठीक आहे. आता मी पापडही भाजणार आहे. इथं कुकर ठेवलेला आहे, फोडणी पुढच्या आठवड्याची तयार आहे. आणि याच्यात मी अशा पद्धतीने खाली कागद घालून कोथिंबीर ठेवते, तर किती सुंदर राहिली आहे बघा, आठवडाभर झाला सुंदर कोथिंबीर. छोट्या छोट्या शिट्ट्या छोट्या छोट्या शिट्ट्या चालू आहेत आता सगळ्या. जर चांगली हो की बाई, चांगली हो म्हणजे मला बंद करता येईल. आणि एक दोन होऊ देत, मग बंद करूया. गुड. कारण भात तर चांगला शिजायला हवा कणकण. अर्थात वास तर येतोच म्हणा, त्या वासावरूनच ओळखायचं. चिटकू चिटकू शिट्ट्या व्हायला लागल्यात, बघितला काय? <laughs> त्याला जास्त नाही आहे ना खाली मटेरियल, त्यामुळे त्याला ते वाफ खालनं प्रेशर पुरेना झालं आहे त्याचं. चला बंद करून टाकू, नाहीतर खाली लागायचा, जळून जायचा. वर्तमानपत्रातल्या जाहिराती, त्यातले ते ते कागद असतात, किती ठिकाणी आपण उपयोग करू शकतो, कारण तेल आहे ना हे. मग हे तेल सगळं उडलेलं आत्ता फोडणीचं, कढीपत्ता घातल्यावर फोड उडलं नाही होय ते तेल, ते घेतलं पुसून आता असं. म्हणजे नंतर ते जे किचन कट्टा पुसायचं फडकं आहे ना ते खराब होत नाही. हे बघा, हे मगाशी उडलं ना सगळं असं. छोट्या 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 टिप्स एकमेकांनी शेअर करायच्या, उगाच नावं नाही ठेवत बसायचं एकमेकांना. अशा छोट्या छोट्या टिप्स सांगत जा, सो that सगळ्यांनाच त्याचा उपयोग होईल. हे बघा असं छोटं मोठं छोटं, मगाशी सगळं तेल उडलं नाही ते तेल आता मी सगळं हे असं, मग आता फडक्यानी कट्टा पुसला तरी चालेल. चला, फोन कुठे ठेवला मी? मी मगाशी बाहेर गेले होते बहुतेक, तिथं कुठे ठेवलं. हा बघा, इथं बाहेर ठेवला फोन. असंच काही वेळेला माणूस ठेवून जातो फोन, बाहेर ठेवला फोन मी. चला, हां आहे, शिट्टी उतरली, या गरम गरम पापड भाजते या.
मस्त मस्त छान. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालून टाकू. कोथिंबीर आधी घातली ना तर ती सगळी शेवाळी शेवाळी असं मेहंदी कलरची होते. खोबरं असतं तरी मस्त लागलं असतं आता. हे बघा, सुंदर झालं आहे बघा. हे बघा, दिसतंय ना काय सुंदर. सकाळचं सगळं ढकलाढकली केलंय. चला चला जेवायला बसायला. आज काय लाईटच आहे सगळं, लाईट लाईट आहे सगळं. चला मस्त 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 सुंदर.